व्हिडिओ व्हिडिओ
हे पण मीच बनवलेलं आहे.
नाही, बरोबर बनवले.
घेऊन टाकतो ना आता बरोबर येण्यापेक्षा.
हा,
हां, हे थिटे साहेबाचं देवघर, हे किचन घर, बाकी ही अशी बैठक.
देवघर हे.
यावरती मी एका कामात दोन कामं करत असतो.
एका कामात दोन काम.
म्हणजे प्रत्येक वेळेस राहू येणं शक्य नाही ना.
नाही नाही, शक्य नाही.
आता तर थोडा निवांत वेळ होता, म्हणलं चला मग आज सगळं बघून घेऊ.
लावलं?
हे वरचं ते.
लाइटिंग साठी वगैरे सगळं काढलेलं होतं त्याला.
हा, तुम्ही लगेच टाकून द्या युट्यूबला लगेच.
हं? <laughs>
नाही, एवढं टाकायची गरज नाही.
फर्निचर नंतर बनवून घेतलं
पण यूट्यूबमुळं आहे ना,
हो, फर्निचर नंतर बनवून घेतलं माझे.
हा? नाही, युट्यूबमुळं भरपूर माहिती व्हायली ना
यूट्यूबमुळं खूप लग्न जमायला लागले बरं का.
हम्म.
युट्यूबमुळं.
हां, आणि प्रॅक्टिकल आहे ना, आपलं जे आहे ते खरं खरं दाखवतो.
नाही नाही, खरं बरोबर आहे ना. इकडे
इकडे आपण सोलार पॅनल बसवून घेतलं वरती.
किती वॅटचं बनशील?
हे आपण अं, साडेतीन किलो वॅटचं बसवलं वरती. हा, ह्याच्यावरती सबसिडी आपलं म्हणजे जवळपास अं, दोन नाही, टोटल मिळून म्हणजे ते दोन लाखात बसलं आपल्याला हे ह्याच्या सहित, म्हणजे शेड वगैरे सगळं सगळं.
साडेतीन. सबसिडी घेतली का नाही त्याची? अठ्याहत्तर हजार ना? अठ्याहत्तर हजार भेटली असं. त्याचं शेड हे सगळं.
हा, तेच.
आता याच्याशिवाय पर्यायच नाही ना.
हा, पप्पा बजाजमध्ये होते ना, तर ते सोसायटीच्या सगळ्यांचं मिळून घेतलं ते.
ही जागा फ्रीमध्ये काय मग तुम्हाला? ही ही जागा कोणाची का तुम्हाला?
हम्म? नाही नाही, ते आता ते ओपन स्पेस आहे असंच.
ओपन पेस असा.
हां हां हां, छान आहे, म्हणजे तुम्हाला मोकळी जागा झाली.
हा, माझी गाडी तिकडेच लागते मग.
कारण सोलार प्लॅनशिवाय आता पर्यायच नाही आता, कारण लाईट बिल एवढी यायले
हा, आता याला दोन तीन वर्ष झाले, एक रुपया लाईट बिल नाही अजून.
ना. आमचं बी चाललं, आम्हाला लागेल सहा किलो वेळ
हम्म, हम्म. मोठं असतं.
दोन ऐंशी मध्ये बसायले, कारण लाईट
अच्छा.
हे थिटे साहेबांचं
शिवाय काही मिळणार नाही.
नाही.
चे दोन बेडरूम. Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राच्या माध्यमातून प्रत्यक्ष मुलाच्या मुलीच्या घरी जाऊन पाहणी केली जाते. आज आम्ही थिटे साहेबांच्या घरी आलो, त्यांची ही सर्व माहिती घेतली आणि मुलगा शेअर मार्केटचं काम करतो आणि त्या माध्यमातून तसंच आ अजून काही ते मुलाचा बिझनेस आहे, असं दोन्हीच्या माध्यमातून दोन लाख रुपये महिना आहे. ज्यांना असं स्वतंत्र बंगला, परत फोर व्हीलर गाडी, गावी जमीन असं पाहिजे, त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. हे आहे.
फोर्टी फोर आहे आपलं शिवाजी.
हा.
अच्छा, शिवाजीनगर आहे का?
सिडकोचं घेतलं.
सिडकोचे छोटे आहेत पण थोडेसे.
नाही, नवीन बांधकाम आहे. हां, वन बी एच के घेतला.
नवीन बांधकाम.
खाली नाही, वन बी एच के आहे अपार्टमेंट.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा, चांगलं आहे.
हां.
चलायचं खाली आता.
मुंबई टाईप असतात थोडेसे.
हो, मुंबई टाईप.
नाही, ते घर जे आहे ना ते तसे राहतात. आता पण हे बिल्डरनं बांधून हे केलं सिडकोमध्ये.
हा. अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे ते आता प्रायव्हेट.
प्रायव्हेटला, प्रायव्हेट.
हा, त्याच्यामध्ये मग मजा येते.
असं आहे सरोदे साहेब.
हो ना, हो.
कसं सर्व आम्ही प्रत्यक्ष मुलाच्या मुलीच्या घरी जाऊन दाखवत असू.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. कारण जे काय आहे ते लगेच हे होत आहे ना, म्हणजे स्पष्ट आहे.
हां हां.
आहे ते आहे. आहे ते आहे.
आता स्टुडिओवरती माझा सेटअप मोठा आहे ट्रेकिंगचा वगैरे सगळं कारण की तिथं प्रॉपर म्हणजे सकाळी उठलं की नऊच्या आधी मला तिथं
हा.
तुमचं आता थोडक्यात माहिती सांगा बरं, तुमचा बिझनेस काय आहे आणि काय काय ते आता कसं मला कळत नाही आणि लोक विचारतात, मी सांगतो आता प्रॅक्टिकल.
पोहोचायचं असतं. मी पेंटिंग आर्टिस्ट आहे. आर्टिस्टिक वर आर्ट मधले आर्ट वर्क जे काही असतील त्या गोष्टी करतो मी. आपण गोष्टी बनवायच्या असतात तर त्या आपण बनवू शकतो वुडन मधल्या, आर्ट वर्क मधल्या. प्लस तसे गणपतीचे आर्ट वर्क जे आहेत ते तसे आर्ट वर्क, हे लाईटचे जे आर्ट वर्क आहेत ते बनवतो मी.
हां हां
आणि प्लस पेंटिंग्स असतात आणि कमर्शियल आर्ट वर्क पण करतो.
हां.
जसं की पीओपी मध्ये आजकाल अं,
हे आर्ट वर्क आहे, आम्ही म्हणतो चित्रकलेचं काहीतरी का काढतो असं काय म्हणजे
नाही नाही नाही, त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स त्याच्यापेक्षा ऍडव्हान्स मधलं आर्ट वर्क करतो मी.
आर्ट
हां हां.
आणि प्लस ट्रेडिंग करतो मी शेअर मार्केटमध्ये दहा वर्षापासून.
दहा वर्षापासून ट्रेडिंग.
हा, दोन्ही गोष्टींमध्ये मला दहा वर्षापेक्षा जास्तचा एक्सपिरियन्स आहे.
एक्सपिरियन्स आहे समजा.
मग आता अं, लोकांना लागतं इन्कम, तर या माध्यमातून तुमचं इन्कम कसं
इन्कम माझं जे आहे ते दीड ते दोन लाख रुपये ऍटलिस्ट माझं मंथली इन्कम आहे.
असं आहे का? हां, बरं बरं. आणि मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा?
मुलीच्या बाबतीत ऍटलिस्ट एज्युकेशन चांगलं झालेलं पाहिजे, सिटीमध्ये राहता यावं आणि प्लस आपल्या देवधर्माच्या ज्या गोष्टी आहेत त्या पण तिला माहिती असाव्यात, बस अशी अपेक्षा आहे.
हां, धार्मिक वृत्तीची असावी.
येस.
तसं तुम्हाला धार्मिकच मुलगा पाहिजे ना?
मग ते आपण घेतली नाही यासाठी, धार्मिक म्हणून घेतली, शुद्ध शाकाहारी म्हणून घेतली ना.
हां, मग त्यांना असं शुद्ध शाकाहारी पाहिजे होतं. हे सरोदे साहेब, आता तुमचा योग येईन नाही येईन, पण हा तुमचा व्हिडिओ आम्हाला काम आहे. म्हणजे आला योग तर चांगलाच आहे, आनंदाच आहे, पण नाही तर मग प्रत्येक वेळेस येणं शक्य नाही, तर असा व्हिडिओ काढून घेतो आम्ही.
नाही आहेच नाही.
आता मी रिसेंट.